असा परफेक्ट स्पॉन्जी cake पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा करू शकाल. विश्वास ठेवून बिंदास करायला घ्या, कारण ही रेसिपी अजिबात फसणार नाही. 1.5 कप गव्हाचं पीठ, पाव कप कस्टर्ड पावडर, 1 teaspoon baking powder आणि अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा. सगळं छान चाळून घ्यायचं आणि बाजूला ठेवायचं. दुसऱ्या भांड्यात 1 कप पिठी साखर घेतली, आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणि अर्धा कप तेल घेतले. याला छान फेटून घ्यायचं की लगेच एका साईडला कढई मध्यम आचेवर 10 मिनिटे प्रीहीट करायला ठेवायची. 1 कप कोमट दूध घेतले, त्यामध्ये पाव कप दुधाची साय घेतली आणि जर साय नसेल तर मिल्क पावडर घेऊ शकता. 1 चमचा यात व्हॅनिला इसेन्स पण घातलाय, जो पूर्ण ऑप्शनल आहे. आता cake मी कुकरच्या भांड्यात करणार आहे. यामध्ये बटर पेपर घाला किंवा असं चमचाभर तेल घालून यात 1 चमचा गव्हाचं पीठ घालायचं आणि सगळीकडे चांगलं पसरवून घ्यायचं. तुटी फ्रुटीमध्ये अर्धा पाऊण चमचा गव्हाचं पीठ घातलं आणि ते मिक्स करून घ्यायचं. आता दुधाचं मिश्रण चाळून ठेवलेल्या पिठामध्ये पटापट मिसळून घ्यायचं. सगळंच प्रमाण आपण एकदम परफेक्ट घेतलेलं आहे, त्यामुळे कुठलंच साहित्य कमी जास्त शिल्लक राहत नाही. आता लगेचच कुकरच्या भांड्यामध्ये cake चं बॅटर ट्रान्सफर करून घ्यायचं. थोडंसं टॅप करायचं, वरती घालायची तुटी फ्रुटी, आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालायचे. आता cake चा डब्बा कढईमध्ये स्टँडवर ठेवायचं, झाकण लावायचं, गॅस मोठ्या आचेवर मिनिटभर ठेवायचा. त्यानंतर मंद आचेवर 50 ते 55 मिनिटे cake बेक करून घ्यायचा. त्यानंतर cake च्या मधोमध चाकू रोवून cake झालाय की नाही ते चेक करायचं. चाकू क्लीन आला तर समजायचा cake झाला, पण नसेल तर आणखीन एक 5-10 मिनिटे cake बेक करण्यासाठी ठेवायचा. तर मस्त असा हा आपला स्पॉन्जी मऊ लुसलुशीत cake तयार होतो. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा.